महाराष्ट्र एस टी कृती समितीचा हम सब हम सब.
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर पुन्हा एकदा एस टी महामंडळाचा बंद राज्यभर पुकारला गेला आहे आणि यामुळं आता प्रवाशांची वाताहत होताना पाहायला मिळते. एकीकडे पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय आणि त्यामध्येच आता एस टी महामंडळाचा बंद, आता नेमकं प्रवाशांचे कसे हाल होणार आहेत, त्याचबरोबर हा बंद का पुन्हा पुकारला गेला आहे हेच एस टी महामंडळातले अनेक कर्मचारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, काय सांगाल, पुन्हा एकदा बंद सुरू झालेला आहे, काय मागण्या आहेत, काय सरकार तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही, काय सांगाल?
आज या ठिकाणी बीड विभागाच्या डिव्हिजन ऑफिस समोरचे ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. सकाळपासूनच हा बंद सुरू आहे आणि आपण जर म्हणजे माहिती घेतली तर संबंध महाराष्ट्रामध्ये हा बंद यशस्वी होतो आहे. यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दोन हजार अठरापासूनचा महागाई भत्ता असेल, तुमचा घरभाडा असेल किंवा शासनाप्रमाणे वेतनाचा प्रश्न असेल, अशा बऱ्याच प्रश्नावरती आतापर्यंत एस टी कामगारांनी कर्मचाऱ्यांनी आंदोलनं केली, परंतु सरकारने हा प्रश्न काही गांभीर्याने घेतला नाही. आणि तुम्ही जर या ठिकाणी अभ्यास केला तर एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आणि शासना शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये खूप मोठी तफावत आहे आणि त्यामुळे ही तफावत कमी करण्यासाठी आज तुम्ही बघितलं एस टी कर्मचाऱ्यां एस टी आमचा एस टी कर्मचारी हा दहा दहा बारा बारा तास काम करतो, स्वतःचं कुटुंब या ठिकाणी घरी असतं आणि अशा परिस्थितीमध्ये कमी वेतनामध्ये या ठिकाणी मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, अशा बऱ्याच समस्या आहेत. ह्या समस्या आम्ही वेळोवेळी आमच्या कर्मचाऱ्यांनी शासनासमोर मागितलेल्या आहेत या ठिकाणी, परंतु शासनाने त्याची गंभीर दखल घेतलेली नाही आणि यामुळे साहजिकच आमच्या प्रवासी जनतेची या ठिकाणी गैरसोय होत आहे. परंतु प्रवासी जनतेला सुद्धा आमचं आव्हान आहे की तुम्ही सुद्धा आमच्या भावना लक्षामध्ये घ्या आणि आम्हाला या ठिकाणी पाठिंबा.
नक्कीच यामध्ये जनतेला देखील ते आव्हान करतायत. काय सांगाल, काय मागण्या होत्या, कशा पद्धतीने तुम्ही आतापर्यंत पाठपुरावा केला आणि नेमकं त्यामध्ये तुम्हाला काय उत्तर मिळेल?
अ, एक पंचेचाळीस दिवस अगोदर आम्ही नऊ तारखेला आमचं धरणे आंदोलन म्हणून क्रांती दिनानिमित्त आम्ही अ, मुख्यमंत्री साहेबांना व प्रशासनाला नोटीस बजावली होती. पण अ, त्या त्या धर्तीवर त्यांनी आम्हाला सात तारखेला ज्यावेळेस मिटिंगला बोलवलं, आमची मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बैठक झाली आमच्या कृती समितीची. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला वीस तारखेला आम्ही तुमचं फायनल करून टाकू, जो काय करार असेल, जो काय तुमच्या मागण्या असतील त्या. पण वीस तारखेनंतर पण ज्या वेळेस समजा वीस तारखेला आम्ही त्यांचं त्यावेळेस ऐकलं, आमच्या कृती समितीने ऐकलं, तर त्यावेळेस त्यांनी निवड म्हणजे आम्हाला असं स- त्यांना त्यांच्या लक्षात आलं की ह्यांना नुसतं आम्ही टाळाटाळ करू करून तरी जमतंय. पण त्याच्यानंतर आमच्या कृती समितीने तीन तारखेला तीन तारखेला ज्यावेळेस त्यांना नोटीस बजावली की आम्ही तीनला बंद करू, म्हणजे एक धरणे आंदोलन करू, त्यावेळेस त्यांना काय वाटलं की हे असं काय होणार नाही, ह्यांच्या संघटनेमध्ये एकता नाही आहे. पण आज एक तुम्हाला एक आणखी एकदा हात जोडून विनंती आहे की आमचा कामगार कुठेही दुसरीकडे गेलेला नाही, आम्ही सगळे एकच आहोत.
नक्कीच यामध्ये एकीची गोष्ट या ठिकाणी करतायत. पुन्हा राज्यभर पुन्हा एकदा बंद आहे, यामध्ये काय तुमच्या मागण्या आहेत, काय सांगा?
आमची सगळ्यात पहिली मागणी म्हणजे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळायला पाहिजे, ते मिळत नाही. राज्य शासकीय कर्मचारी आणि आमचे जे कर्मचारी आहे एस टीचे याच्यामध्ये खूप मोठी अशी तफावत आहे. ती सरकारनी एक बाजूला करण्याचा प्रयत्न करून आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्यायला पाहिजे. त्यामुळे आता आम्ही संपावर आलो आहे. हे एक धरणे आंदोलन होतं, पण धरणे आंदोलनमध्ये एक चक्काजाम केल्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण आज जवळपास एस टी सकाळपासून बंद झालेले आहेत. तुम्ही बघितलं महाराष्ट्रातील सगळे आगार जवळपास बंद होत आहेत. तर आज बीड विभागसुद्धा बंद आहे. आणि विशेष म्हणजे बीड विभागातील जे ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत ते पण सगळे चालक वाहक सगळे एक होऊन कृती समिती तयार झाली आहे. त्यानुसार सगळ्यांनी आज संप पुकारलेला आहे. ऐन गणपतीच्या वेळेस कोकणात जा जाण्यासाठी भरपूर गाड्या असतात, त्यावेळेसच संप करण्याची एस टी कर्मचारी का वेळ येते, ह्या सरकारला हे का लक्षात येत नाही? हे लक्षात आणून देण्यासाठी हा संप आहे. आणि जर मुख्यमंत्री साहेबांनी जर तातडीची बैठक घेऊन आमची मागणी प्रमुख एकच मागणी आहे, फक्त राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन द्या.
बाकी उपमागण्या
हे जर हे जर केलं तर आमची काही काहीच इच्छा नाही आहे. ते जर केलं तर दहा मिनिटात आम्ही सर्व बसेस सुरू करू. फक्त मुख्यमंत्री साहेबांना एवढंच एवढीच विनंती आहे की हात जोडून विनंती आहे की प्रवाशांना व आम्हाला वेठीस जास्त धरण्यात येऊ नये, एवढीच विनंती आहे आमची, बाकी काही नाही.
होतीच
तोपर्यंत एस टी पूर्णपणे बंद राहणार का?
असो.
तोपर्यंत पूर्ण एस टी बंद राहणार का?
हा, तोपर्यंत एस टी पूर्ण बंद.
काय इशारा असेल सरकारला?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत एस टीचा चाक हलणार नाही.
नक्कीच पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एस टी महामंडळाने एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये गणगौरीचा सण देखील येतोय, त्यामध्ये जवळपास प्रवाशांचं आपल्या गावाकडे जाण्याची ओढ असते आणि नेमके याच काळामध्ये ही एस टी महामंडळाचा बंद आता हा कितपत सरकारला लक्षात येणार आणि यांचे जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण होणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आता ही एस टी महामंडळाचा बंद किती दिवस चालणार आणि प्रवाशांचे हाल किती दिवस होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.